नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Alerto S O S app install केल्यानंतर, तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर ॲपमधील सर्व ॲक्टिव्हिटी यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी किंवा ॲपचा यशस्वीरित्या वापर करून घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या आवश्यक परमिशन्सला अलाव कराव्या लागतात आणि त्या कशासाठी कराव्यात व का कर कशा प्रकारे कराव्यात हे जाणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला Alerto S O S app open करायचं आहे. Alerto S O S app open केल्यानंतर प्रथम ज्यावेळेस तुम्ही ॲप रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस तुम्हाला फोटोज, व्हिडिओ कॅप्चर करण्याची परमिशन येते, ऑडिओ रेकॉर्ड करण्याची परमिशन येते, नोटिफिकेशनची परमिशन येते, तसेच एस एम एस सेंड करण्याची परमिशन आणि लोकेशनची परमिशन येते. तर ह्या परमिशन ज्या आहेत त्या अत्यावश्यक परमिशन आहेत, त्या तुम्हाला आवश्यक आहेत, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस पर्सनल सेफ्टी फीचर्सचा वापर करत असता त्यावेळेस तुमचं जे काही फोटोज आणि व्हिडिओज एस ओ एस बटनला ट्रिगर केल्यानंतर कॅप्चर होतात ते फोटोज आणि व्हिडिओज कॅप्चर होण्यासाठी, तसेच ऑडिओ रेकॉर्ड होण्यासाठी आणि तसेच तुमचे जे इमर्जन्सी कॉन्टॅक्टमधील लोक व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत तुमच्या लोकेशनचा मेसेज आणि एक्झॅक्ट लोकेशन जाण्यासाठी एस एम एस व लोकेशनची परमिशन आवश्यक आहे. तर ह्या सर्व परमिशन दिल्यानंतर बाकीच्या इतर सर्व सेफ्टी फीचर्ससाठी कोणत्या परमिशन द्याव्या लागतात ते मी इथे तुम्हाला सेटिंगमध्ये तुम्ही गेल्यानंतर सांगू शकतो. तर इथे सेटिंग बटनला तुम्ही क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे सर्वात महत्त्वाची आणि पहिली ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिसची परमिशन आहे. ही म्हणजे ह्यामध्ये दोन ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिसेस आहेत, तर त्या तुम्ही कशा प्रकारे अलाव करायच्या आहेत. तर इथे तुम्हाला ह्या ॲग्री टर्म्स अँड कंडिशनच्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे, इनेबल करायचं आहे आणि त्यानंतर इथे enable accessibility service A P I button या बटनला क्लिक करून समोर यायचं. आता इथे आल्यानंतर आपण बघू शकता आपल्याला आता ह्या फोनवरती मला directly Alerto S O S child browser safety आणि Alerto S O S emergency help या दोन परमिशन दिसत आहेत. पण काही डिव्हाइसवरती तुम्हाला इन्स्टॉल्ड ॲप्स किंवा इन्स्ट डाउनलोडेड ॲप्स ह्या काही ऑप्शन्स येतील, त्यामध्ये तुम्हाला ते समोर गेल्यानंतर त्या परमिशन्स दिसतील. तर इथे तुम्हाला हे Alerto S O S emergency help नावाची ही जी परमिशन आहे ती इथे त्या पुश बटनला क्लिक करून तुम्हाला ऑन करायची. आता ही परमिशन आणि त्यानंतर इथे अलावला क्लिक करायचं आहे आणि ती परमिशन ऑन होईल. आता ही परमिशन कशासाठी आहे तर त्याची सविस्तर माहिती इथे तुम्ही वाचू शकता. ठीक, तर ह्या परमिशनने काय होतं, जर तुम्ही Alerto S O S app वापरताय आणि ही परमिशन तुम्ही ऑन केली तरी जरी तुमच्याकडे ते ॲप ओपन नसेल आणि तो बॅकग्राऊंडमध्ये तुमच्याच परमिशन सर्व वर्क होत असतील तर तुम्ही केवळ व्हॉल्यूम बटन अप डाऊन करून सुद्धा तुमचं फोटोज आणि व्हिडिओज कॅप्चर करू शकता आणि सोबतच तुमच्या इमर्जन्सी कॉन्टॅक्टमधील व्यक्तींना लाईव्ह लोकेशनचा मेसेज पाठवू शकता.
बरोबर. तसेच आता अजून एक ह्या ॲपमध्ये फीचर आहे जे म्हणजे यूट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम रील्स ब्लॉक करणे. तर ह्यासाठी पण ही परमिशन अनिवार्य आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या डिव्हाइसवरती किंवा तुमच्या मुलांच्या डिव्हाइसवरती त्यांनी यूट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम रील्स पाहण्यामध्ये वेळ वाया घालवू नये, तर ते पूर्णतः तुम्ही त्यांना त्या दोन फीचर्सपासून ब्लॉक करू शकता आणि त्यासाठी ही तुमची जी परमिशन आहे Alerto S O S emergency help he on असणं आवश्यक आहे. आता त्यानंतर दुसरी महत्त्वाची ॲक्सेसिबिलिटी परमिशन जी आहे ती म्हणजे आहे Alerto S O S child browser safety. आता ह्या परमिशनला तुम्ही क्लिक केलं आणि ह्या पुश बटनला क्लिक करून ही ऑन करायची आहे अलावला क्लिक करून. आता ही परमिशन ऑन केल्यानंतर काय होतं, जर चाइल्ड तुमचे जे आहेत म्हणजे तुमची जी मुलं आहेत ते त्यांच्या ब्राउझर्सवरती म्हणजे मोबाईलमधील क्रोमवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती कोणते कोणते फीचर्स म्हणजे कोणते वेबसाईट्सला व्हिजिट करत आहात आहेत, ते काय कोणत्या गोष्टी ब्राउझिंग करत आहेत त्याचे कंट्रोल तुम्ही ठेवू शकता आणि ते तुम्हाला इथे चाइल्ड सेफ्टी फीचर्सच्या अंडर तुमच्या लॉग इनमध्ये दिसतं. तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला यशस्वीरित्या दिसण्यासाठी पाहण्यासाठी तुम्हाला ही परमिशन ऑन असणं आवश्यक आहे. तर ही परमिशन तुम्हाला अशा प्रकारे मी आता सांगितल्याप्रमाणे ऑन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बॅक आल्यानंतर बघू शकता मी जे सांगितलं की यूट्यूब शॉर्ट्स आणि रील ब्लॉक तुम्ही करू शकता. त्यासाठी हे YouTube shorts आणि इंस्टाग्राम रील ब्लॉकर ह्या पुश बटनला तुम्हाला समोरच्या बटनला क्लिक करायचं आहे आणि इनेबल फीचरला क्लिक करून हे बटन हे ऑन झालेलं आहे. म्हणजे इथे ऑरेंज कलरचा ऑप्शन येतोय म्हणजे हे ऑन झालं आहे. आणि त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता आता जर त्या व्यक्तीने यूट्यूब ओपन करण्याचा प्रयत्न केला म्हणजे यूट्यूब ओपन करून शॉर्ट्स जर बघण्याचा प्रयत्न केला तर तो त्याला पॉपअप येतो आणि त्याच्यासाठी Instagram shorts YouTube shorts block होतात.
भैया अपना हाथ इस काले।
तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला ते अलर्टो एस ओ एस मधील यूट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम रील ब्लॉकर हे परमिशन आवश्यक आहे. त्यानंतर इथे लोकेशनचं परमिशन आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या डिव्हाइसचं लोकेशन त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी इथे तुम्हाला हे सेटिंग्समध्ये तुम्ही क्लिक कराल आणि सेटिंगला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही खात्री करून घ्याल की यूज लोकेशनला क्लिक करून तुम्ही हे लोकेशन अलाव कराल. हे लोकेशन अलाव केल्यानंतर इथे तुम्हाला ओव्हरलेची परमिशन आहे. हे ओव्हरलेची परमिशन खूप आवश्यक आहे जेणेकरून बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा तुमचे हे ॲप रन होईल आणि तुम्हाला जे काही अलर्ट मेसेज वगैरे पॉपअप जे आपण कम्युनिटीच्या फीचरसाठी किंवा एमर्जन्सी कॉन्टॅक्टमध्ये तुमचा मेसेज अलर्ट पोहोचवण्यासाठी पाहिलं असेल तर त्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला हे ओव्हरलेची परमिशन ऑन असणं आवश्यक आहे. त्यानंतर खाली आपण बघू शकता इथे वेब प्रोटेक्शन सर्व्हिस नावाची परमिशन आहे. ते वरती जे चाइल्ड ब्राउझर सेफ्टी परमिशन आहे ते तुम्ही जर अलाव केली असेल ॲक्सेसिबिलिटीची तर ही परमिशन ऑटोमॅटिकली ऑन होते. त्यानंतर आता आपण बघू शकता इथे सेटिंग पासवर्ड प्रोटेक्शनचं प्रोव्हिजन आहे. यामध्ये ही गोष्ट ह्यासाठी आहे जेणेकरून तुम्हाला जर समजा आता काही जे नवीन म्हणजे आता विद्यार्थी आहेत अलीकडचे, त्यांना सर्व गोष्टी माहीत असतात मोबाईलवरती आणि त्यांना जर समजलं की हे अलर्टो एस ओ एस ॲपमध्ये इथून ह्या सेटिंग्स ऑन केल्या तर ते आपलं ॲप्स ब्लॉक वगैरे करतायत आपले आई वडील, तर ते तुमचा फोन अनलॉक करून इथे हे सेटिंग्स रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर त्या सेटिंगच्या याला तुम्हाला जर पासवर्ड सेट करू शकण्याचं प्रोव्हिजन ह्यामध्ये आहे, तर इथे तुम्ही ह्या ॲरो बटनला क्लिक कराल आणि इथे तुम्हाला जो काही पासवर्ड सेट करायचा आहे तो पासवर्ड सेट कराल. हा पासवर्ड सेट केल्यानंतर आता पुढे आपण बायोमेट्रिक ऑथेंटिकेशनचं प्रोव्हिजन आहे. म्हणजे जर तो पासवर्ड रिमूव्ह करण्याचा त्या व्यक्तीने प्रयत्न केला, म्हणजे त्या मुलाने, तरी पण त्याला ते तुमच्या फिंगरप्रिंट ॲक्सेस शिवाय ते शक्य नाही. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही इथे फिल करून सेट पासवर्डला क्लिक करून सेटिंग लावाल तर तुम्ही इथे बॅक आल्यानंतर बघू शकता. आता ज्यावेळेस मी पुन्हा सेटिंगला ओपन करेल तर अशा प्रकारे मला हे पासवर्ड विचारत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सेटिंगच्या गोष्टींना पण पासवर्ड लावू शकता. त्यानंतर दुसरी सेटिंग आहे महत्त्वाची, ती म्हणजे आणि परमिशन आहे, त्या म्हणजे इथे तुम्ही सेटिंग करून ठेवू शकता की तुम्हाला एस एम एस जे आहेत ते तुमच्या इमर्जन्सी कॉन्टॅक्टमधील व्यक्तींना सिमवरून सिम टू की बोथ सिमवरून जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर कॅमेरा जो आहे तो तुमचा फ्रंट कॅमेरा फक्त कॅप्चर झाले पाहिजे, बॅक कॅमेरा की बोथ कॅमेरा आलटून पालटून की सायमल्टेनियसली बोथ कॅमेराज, म्हणजेच तुम्ही S O S button trigger केल्यानंतर फोटोज आणि व्हिडिओज जे कॅप्चर होतात ते एकाच वेळी एक सोबत फ्रंट फ्रंट आणि बॅक कॅमेरा थ्रू व्हावे. तर ह्या सर्व सेटिंग आहेत. आणि त्यानंतर इमर्जन्सी सायरन साऊंडमध्ये तुम्ही क्लिक करून इथे तुम्हाला जो सायरन हवा आहे ऑडिओ, ते सायरन ऑडिओ तुम्ही ट्रायलसाठी सेट करून, म्हणजे तो सायरन सेट करून ठेवू शकता. तो सायरन सेट करायचा, चॉईस करायचा आणि ओकेला क्लिक केलं की तो सायरन सेट होतो. अशा प्रकारे ह्या सर्व तुम्ही परमिशन आणि सेटिंग द्याल आणि त्यानंतर सेव्ह ऑल सेटिंगला क्लिक करा. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या सेटिंग फीचर्समध्ये जाऊन तुम्ही अलर्टो एस साठी ज्या काही महत्त्वाच्या परमिशन्स आहेत त्या देऊ शकता. त्यानंतर चाइल्ड सेफ्टी अंडर तुम्हाला आता परमिशन द्यायची आहे. तर चाइल्ड सेफ्टीमध्ये तुम्ही गेल्यानंतर इथे तुम्हाला त्या चाइल्डचा सर्व डिव्हाइसचा ॲक्सेस होण्यासाठी इथे तुम्हाला बघू शकता सुरुवातीला युसेज अँड स्टॅटिस्टिक नावाची परमिशन आहे. त्यावरती तुम्हाला इथे पहिल्यांदा युसेज स्टॅटिस्टिक ॲक्सेसची परमिशन येते, ती परमिशन तुम्हाला द्यावी लागते. तर अशा काही ज्या महत्त्वाच्या परमिशन्स आहेत ज्या की तुमच्या सेफ्टी पर्पजसाठी तसेच चाइल्डच्या सेफ्टी पर्पजसाठी आवश्यक आहेत. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही अशा प्रकारे ऑन करून ह्या परमिशन्स अलाव केल्या तर तुमचे सर्व सेफ्टी फीचर्स प्रॉपरली वर्क होतात आणि तुम्हाला इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये तुम्हाला नक्कीच या ॲपची मदत होऊ शकते. धन्यवाद.